नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचे महत्त्व व कथा आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या या कथांबद्दल माहिती वाचायला किंवा ऐकायला मिळते. आज याच क्रमात दुर्गादेवीचे वाहन सिंह याबाबत सांगणार आहोत. दुर्गादेवीची 9 रूपे आहेत व त्यांचे वाहनसुद्धा वेगवेगळे आहे, परंतु सिंह हे देवीचे मुख्य वाहन आहे. दुर्गादेवी सिंहावर स्वार का असते, यामागे काय रहस्य आहे जाणून घेऊया. दुर्गादेवीच्या सिंहावरून स्वारी करण्यामागे अनेक कथा वाचायला मिळतात. यातील सर्वात जास्त प्रचलित कथेनुसार पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी अनेक वर्षे तपस्या केली. त्या दरम्यान देवीचा रंग सावळा झाला होता. एके दिवशी पार्वती व भगवान शिव कैलास पर्वतावर बसून हास्य विनोद करत होते. तेव्हा भगवान शिव यांनी पार्वतीला विनोदात काळी म्हटले. पार्वतीच्या मनाला ही गोष्ट फार लागली. तेव्हा पार्वती कैलास पर्वत सोडून परत तपस्या करण्यास लीन झाली. त्याचवेळी एक भुकेला सिंह पार्वतीला खाण्याच्या इच्छेने तिथे पोहोचला, परंतु तपस्येत गुंग असलेल्या पार्वतीला पाहून तो शांतपणे बसला. सिंहाने विचार केला की जेव्हा देवी पार्वती तपस्येतून उठेल तेव्हा आपण तिला आपले भक्ष्य बनवूया. या दरम्यान अनेक वर्षे गेली, पण सिंह आपल्या जागेवरून काही उठला नाही. तो सुद्धा भुकेलेले तहानलेला होऊन तिथे बसून राहिला. पार्वतीची तपस्या पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रकट झाले व त्यांनी तिला गौरवर्णीय होण्याचा आशीर्वाद दिला. त्यानंतर जेव्हा पार्वती गंगेत स्नानासाठी गेली तेव्हा तिच्या शरीरातून एक सावळी देवी प्रकट झाली. तिला कौशिकी म्हटले गेले.
आणि गौरवर्णीय झाल्याने पार्वती देवीला महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. पार्वतीने बघितले की सिंहसुद्धा तिच्यासोबत तहान भूक त्यागून तपस्या करत होता, म्हणून तिने सिंहाला आपले वाहन बनवले. आपले भक्ष्य मिळवण्यासाठी सिंह पार्वतीसोबत तपस्या करत होता. देवी पार्वतीने याला सिंहाची तपस्या समजले व त्याला आपल्या सेवेत घेतले. अशा प्रकारे ती आई शेरावाली नावाने जगात ओळखली जाऊ लागली. म्हणूनच दुर्गा देवीचे सिंह व वृषभ असे दोन वाहन मानले जातात. दुसरी कथा आता आपण पाहूया. स्कंद पुराणात मिळते. त्यानुसार भगवान शिव व पार्वती यांचा मुलगा कार्तिकेय यांनी देवासुर संग्राममध्ये दानव तारक आणि त्याचे दोन भाऊ सिंहमुखम व सुरापद्मन असुरांचा पराभव केला. सिंहमुखमने कार्तिकेयची माफी मागितली, ज्यावर प्रसन्न होऊन त्याने त्याला सिंह बनवले आणि दुर्गादेवीचे वाहन होण्याचा आशीर्वाद दिला. देवी आपल्या प्रत्येक रूपात वेगवेगळ्या वाहनांवर आरूढ आहे. कोणत्या कोणत्या वाहनावर आहे ते पाहूया. दुर्गादेवी सिंहावर तर पार्वती वाघावर आरूढ असलेली दिसते. पार्वती पुत्र कार्तिकेयचे एक नाव स्कंद देखील आहे, म्हणून पार्वती स्कंद माता म्हणून ओळखली जाते, जिला सिंहावर स्वार दाखवली गेली आहे. तसेच कात्यायनी देवी जिने महिषासुराचा वध केला होता तिचे वाहन सुद्धा सिंह आहे. देवी कुष्मांडा व माता चंद्रघंटा वाघावर स्वार आहे. अष्टमीला ज्या देवीची पूजा केली जाते ती महागौरी वृषभ वाहनावर स्वार असलेली दिसून येते. माता कालरात्री गाढवाची स्वारी करते तर माता सिद्धिदात्री कमळावर आरूढ आहे. ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, भरभरून कमेंट करा आणि माझ्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.